बघा इकडं साक्षीचे मम्मी आणि पप्पा आले ती आणि लगेच जायले.
हा
मामा राहा की
हा जाणार आहे बाळा.
का?
नगा नगा काम आहे बाळा माझं.
बघा साक्षी नवाय मम्मी इकडं मम्मीला ते ठेवून किती काय घरी.
नाही लगेच जाणार आहे बाळा, दुसऱ्या बार नाही.
बघा मम्मी बी म्हणायली ना गं.
नगा बाळा, जायचंय मम्मीला काय करायचं?
अशी कशी आहेच माय बाप्पा ठोकी एक तरी दिवस लागली लगेच लावाय.
मी काय नका राहू नका म्हणू.
मग कस तरी राहू राहा म्हणा आजचे दिवस जाऊ नका म्हणा.
हा जाणार
राहा.
हा हा
बाळा, जायचंय बस, काम आहे तर माग
काय काम आहे तर?
नाही अजिबात नेऊन सोडा ना, सोडणार नाही मी आता.
आहे तर लय काम आहे तर माग.
हल्ली राहू दे आजच्या दिवस इथंच.
हो का हो का?
हा हा
पाऊस हो का? पाऊस आहे पाऊस.
काय नाही बाळा, काय करत नाही ना, काय नाही तो बोलत होतो, बोलत आहे.
आबाळ बघा किती आलंय.
मम्मी राहू दे ग, जाऊन हो जा.
राहावा की.
बर पुन्हा माझ्या बर्थडेला या, दोन तीन दिवस राहायचं.
हा कोणत्याला चार आठ दिवस चार दिवस राहतो बड्डेला.
हाय हा एकोणतीस तारखेला बड्डे आहे.
हा माझा बर्थडे आहे.
हा
एकोणतीस ला आहे ना बड्डे.
हा
काय नाही तर गिफ्ट तुला, गिफ्ट काय नाही तुम्हाला सांग.
आजच्या दिवस पण राहावा
काय बी आणा,
काय नाही का म्हणा.
हा
काय बी आणा तुमच्या मनानं.
माझ्या मनानं आणू
हो
आणतो माझ्या मनानं.
हो
पण आज सोडणारच नाही तुझ्या मम्मी पप्पाला नेऊन, मी
नाही
नाही आम्ही जाणार
तर ठेवून घेणार आहे.
बर नका सोड.
हा जावा आता, कशाने जायची ती उद्या मी सोडणार आहे सकाळी. आता सोडणार नाही तुम्हाला.
चलत चलत जाऊ आपण. हा
चला पाऊस यायलाय.
पाऊस आहे.
काय नाही पाऊस काय खाते का, चलत चलत जाऊ.
हा ठेवून घे की मम्मी पप्पाला
ही बैलगाडी घेऊन जातो का?
मी म्हणाले की राहा राहा राहणातच.
हो जातो की.
तुमचा तुमचं ऐकत आहे.
एक दिवस तरी जा म्हणा.
तुम्ही जावं या त्याला सांगा, जावं या सांग.
किती दिवस झाला आता आली नाही तर. हा मग सांगितलं ना मी, पण ती लेकीच ऐकत असतील का आधी.
हा
तुमच्या आधी म्हणले राहावा आजच्या दिवस.
हा मग
नाही बाळा जायचंय कसं
राहावा इतक्या दिवसानं आला पुरीकडं जायला लगेच. हा बघा ती लेकरू कसं येईल तुमच्या जवळ.
येऊ दे घ्या. हा हम्म
हा आणि त्याला लगेच सोडून जायला लागला.
पर्यंत संपलं.
राहावा एक दिवस, बघा ती किती व्हायले. म्हण एकदा,
पुढल्या रविवार पुढल्या रविवारी येईन.
हा म्हण एकदा राहावा म्हणून.
हा पुढल्या रविवारी येतो बाळा, बरं का?
हो
हे बैलगाडी नेतो का?
हो म्हणते. हाकाला बसलीस तू तर.
कप्पा
अरे नेवलं तर बैलगाडीचं काय आहे, बैलगाड्या चलत जाऊ आम्ही.
हा हाकाला बसली पोरगी.
मग काय हो?
आता एक मोटर गाड्या निघाल्या मग काय झालं?
मी म्हणले की राहा तर राहणार
पहिल्या काय होत्या बैलगाडी सध्या घे.
हा राहा एकच दिवस आताच आली आणि
हा
आपल्या का पहिल्या काळामध्ये
लगेच जायला लागली तर भेटून.
मग
आता तुला सुद्धा माहित नाही बैलगाडी तू नसेल चलली,
हो
पुढच्या बारी येते म्हणले की बर्थडेला माझ्या,
मी चललेली आहे. चल बोल.
का येत
हा
बर्थडेला माझ्या येतो
येतच नाही तर.
सायकल सुद्धा नव्हती, बैलगाड्या होत्या.
ना, येतात म्हण बस.
लगेच काय काय जायचं
हा
विचारा मम्मीला.
जायचं सकाळी उद्या.
पण आजचे दिवस राहा म्हणा. आता पाच वाजून गेलेत, आता जाऊस तर पाऊस येत या
पाऊस आहे मामा आता.
नाही येत.
हा
फुल येत या.
आजच्या दिवस
आता केलंय बघा थेंब.
हा राहा म्हणा आजचे दिवस.
आजच्या दिवस राहायचं, उद्या जायचं सकाळी.
हा सकाळी जायचं, सकाळी टेन्शन घ्यायचं, चहा पाणी करायचं, पाहू खायचे, नेतो मी सोडतो नेऊन का नाही.
हा
सकाळ सकाळ जायचं उद्या उठून.
हा
मला गाडी उगाच ऐकली बघ, नाही केक मारलं तर बांग निघून गेला तर पाऊस काढ होते काय बरं काय
मग कशाला कशाला ऐकली का साक्षी पप्पानी गाडी?
ऐकली नसतात. अजून तयार करतो बघा, चार दिवसामध्ये गाडी तयार करतो. हा चार दिवसामध्ये.
बघ बघ पप्पाची पावर बघ.
हा हा
हा
चार दिवसात तयार.
चार दिवसामध्ये गाडी तयार करतो बस.
काय पार्ट आणून ठेवलेत का घरी गाडीचे?
पारच नाही रे, गाडी दुसरी माहिती दादा. गाडीचं काय, ती गाडी लिहायला ती कामाला, तिला दहा हजार रुपये खर्च यायला बरं, त्याच्यामुळे फेकून
हम्म. हा.
तीन तास आठ
टाकली.
राहावा आजच्या दिवस. ए पोरे राहू दे म्हण की.
एकोणीस वीस.
जायचं आहे मला.
राहावं म्हणले तर राहणार का?
हा बड्डेला आला.
हा मग बड्डेला.
अहो मामी, आजच्या दिवस राहायचं, उद्या सकाळी जायचं.
अरे मला उद्यापासून कामाला जायचंय, उद्यापासून महिना मी पकडलेला आहे.
पाऊस आहे मामा, आता पावसात कुठे जाणार झोडपत?
कसं ते माणूस आहे राहते बाहेर गावी, आता ते माणूस आहे उद्या पिपरीचा
हा.
हम्म.
रानामध्ये त्याच्यात दोन गायी आहेत.
आजच्या दिवस राहायचं, इजाला व्हायला आता पाऊस आहे.
काय काम नाही मला रानामध्ये.
हे पाऊस किती किती चालू आहे पाऊस सारखं.
हे पाऊस बघाय किती आहे इकडे खाली.
राहू दे पाऊस तिकडा, इकडं नाही आहे साईडला, इकडे साईड आंबाजोगाई साईड आहे. हा तिकडं नाही, शिराडून एक बी ठेम नाही.
ही काय पडायला लागलाय.
चल नाही साईड कोणच्या इकडं?
मामा, आजच्या दिवस राहावा, उद्या.
हा बघ
ओ मामा,
हा सांग की अगं तुझ्या
इकडले चालू आहे साईड.
सकाळी सकाळी मटण खाऊन जावा.
पप्पाले.
मटणात काय रोजच खातोय.